कर्दळीवन हे श्री दत्त गुरूंचे गुप्त स्थान आणि श्री स्वामी समर्थांचे प्रकट स्थान. श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांच्या अवतार कार्यात त्याला विशेष महत्त्व आहे. अक्कलकोट स्वामींच्या दत्तावतारपणाला पुष्टी देते ते आपण कर्दळीवनातून आल्याचे त्यांचे सांगणे. अन्य अनेक ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक, आध्यात्मिक संदर्भ या स्थानाला आहेत. एवढे सर्व असूनही स्वामींच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने जाणाऱ्या भाविकांसाठी कर्दळीवन सद्या खुले नाही. त्यामुळे लाखो भाविकांची मने दुखावली गेली आहे.
श्री स्वामी मल्हारी, जय मल्हार, जय शंकर. माझं नाव डॉक्टर गौरव पोपट घोडे, श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान अध्यक्ष. श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरील मंदिरांना डागडुजीकरण, जे प्राचीन मंदिर आहेत, जे तुटलेली मंदिरं आहेत त्यांना डागडुजीकरण करण्यात येते आणि ज्या मूर्त्या भंग झाल्या असेल, शिवलिंग भंग झालेले असेल त्याला वज्रलेपन करून सुरक्षित करण्यात येते आणि धार्मिक कार्यक्रम सगळे आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये चंपाषष्ठी असू द्या, सोमवती अमावस्या, पादुका सोहळा, गणपूजन ह्या सर्व धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि तसेच आत्ता बोलण्याचं कारण म्हणजे असं की श्री स्वामी समर्थ हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत हे सद्गुरू आहेत. त्यांनी खूप लाखो भक्तांचा उद्धार केलेला आहे आणि त्यांची जी प्रकट भूमी आहे, जे स्वामी चरित्रामध्ये लिहिलेलं आहे कर्दळीवन, भक्तगण जे याच्या आधी सहा वर्षापूर्वी जे जायचे, जे लहान मुलं असेल, जे वयोवृद्ध असेल, सगळे जे स्वामी भक्त परिवार एवढा गाड्याच्या गाड्या अशा लक्झरी करून पुण्याहून महाराष्ट्रातून खूप अनेक भक्त त्या भूमीचं दर्शन करायला, स्वामींचं दर्शन करायला कर्दळी वनाच्या वनामध्ये येत असत. आणि काही कारणास्तव तेलंगणा सरकारने तिथलं जे दर्शन आहे ते दर्शन बंद केलं आहे. जे आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत, जे स्वामींचे भक्त आहेत, त्यांना म्हणजे तिथे जाऊन देत नाही आहेत. काय काय कारणास्तव, काय ते कारण नाही माहिती अद्याप, पण हे दर्शन चालू व्हावं. आणि एवढी मोठी तपोभूमी आहे, तिथे नृसिंह सरस्वतींनी साडेतीनशे वर्ष तपश्चर्या केली, स्वामी प्रकटले, स्वामींनी तिथून कार्य सगळे सुरू केले.
ही अशी तपोभूमी बंदिस्त आहे की सर्व भक्तांना की एकच असं आव्हान करू इच्छितो की सगळ्यांनी एक पाऊल स्वामींसाठी उचलावं. आता महाराष्ट्रामध्ये बोलायचं तात्पर्य असं की महाराष्ट्रामध्ये लाखो करोडो स्वामींचे मठ आहेत, अनंत आहेत, स्वामी तर अनंतच आहेत, की तसं अंतच नाही आहे. ही गल्लीबोळामध्ये छोटे मोठे मठ एवढे आहेत. आता अक्कलकोटमध्ये स्वामींची समाधी मठ आहे, पण जिथे प्रकट भूमी आहे, जे कर्दळीवन आहे, तिथे काहीच नाही आहे. ते व्हायला पाहिजे की स्वामींचा मठ झाला पाहिजे की आपलं आपलं आपण आपलं घर कसं सजवतो की बाबा की नाही हे, तसंच एक स्वामींचा मठ तिथे झाला पाहिजे की स्वामींसाठी एक घर तिथे झालं पाहिजे. आणि सर्व स्वामी भक्तांना एक विनंती आहे की स्व सगळ्यांनी एक पाऊल स्वामींसाठी पुढे टाकावा. सगळ्यांना आव्हान करतो, सगळ्यांनी एकत्रितपणे सगळे एकत्रित यावं की कारण की हे कार्य जे आहे हे आपल्या बापाचंच म्हणून सगळ्यांनी पुढे पाऊल टाकावं. ह्याच्यामध्ये आमचा कोणताही स्वार्थ नाही आहे की स्वार्थ एकच आहे की फक्त आमच्या बापाचं एवढे मोठे तपोभूमी आहे की ते एक त्यांचा एक मठ व्हावा. आणि सर्व भक्तांना, काही लोकांच्या भक्तांच्या भावना आहेत त्या सोडत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. काही लोकांची इच्छा आहे की भरपूर भक्तांची इच्छा आहे की तिथे कर्दळीवनामध्ये जाऊन कर्दळीवन पाहावं, तिथे दर्शन घ्यावं. खूप लोक आधी जायची, ते बंद झालंय. फक्त हे सुरू करण्यासाठी एक पाऊल स्वामींसाठी सगळ्यांनी उचला, हीच विनंती करतो. जय मल्हार, श्री स्वामी समर्थ.
कर्दळीवन परिसरात प्रवेश केल्याबरोबरच तेथील स्वामींच्या दिव्यत्वाची अनुभूती तत्काळ येते. त्या सर्व परिसरात दिव्य दैवी स्पंदने भरून राहिली आहेत. तेथे प्रवेश केल्याबरोबर आपले अष्टसात्विक भाव जागृत होतात. शरीरातील सुप्त आध्यात्मिक शक्ती जागृत होतात. आपल्या अंतर्मनामध्ये चैतन्याचा आविष्कार होतो. एक विलक्षण जाणीव अंतरंगामध्ये पुलकित होते. मन आनंदाने भरून उठते. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामींचा वास आहे, जेथे स्वामी गुप्त रूपात वास करतात, अशा या कर्दळीवनात लाखो भाविकांना स्वामींची अनुभूती घेता येईल का?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माननीय श्री गौरवजी घोडे महाराज यांनी कर्दळी वनातील स्वामींची प्रगटभूमी दर्शनासाठी खुली करावी ही मागणी केली आहे. या मागणीला माझा व माझ्याबरोबरील संघटना परिषदा यांचा पाठिंबा आहे. या संदर्भात महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना हे निवेदन सादर करणार आहोत की महाराजांची ही प्रगट भूमी सर्व स्वामी भक्तांसाठी खुली करण्यात यावी.
तेलंगणाचे मुख्यमंत्री.
तसेच आंध्रचे उपमुख्यमंत्री श्री पवन कल्याणजी यांना सुद्धा निवेदन सादर करणार आहोत. आणि आमची फक्त एकच विनंती आहे की स्वामींची ही प्रगट भूमी आहे ती सर्व स्वामी भक्तांना दर्शनासाठी खुली करावी. ते आत्तापर्यंत वंचित राहिले. सुरुवातीला हे दर्शन चालू होतं, आत्ता नाही आहे. आणि ह्या आंध्र गव्हर्नमेंटच्या ज्या नियम अटी असतील याचे सर्व आम्ही पालन करून ती दर्शनासाठी खुली करावी ही विनंती. तसेच गरज पडल्यास माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांनासुद्धा निवेदन सादर करण्यात येऊन स्वामींची ही प्रगट भूमी आहे ती सर्व स्वामी भक्तांसाठी दर्शनासाठी खुली करावी यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि हे गव्हर्मेंट महाराष्ट्र, आंध्र आणि सेंट्रल गव्हर्मेंट मिळून ही करेल असा मला विश्वास आहे. सर्व स्वामी भक्तांना माझी एकच विनंती आहे की आपण सर्वांनी यासाठी पुढाकार घ्यावा व स्वामींची प्रगट भूमी सर्व स्वामी भक्तांना दर्शनासाठी खुली राहावी यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्दळीवनाची भूमी ही खरोखरच ध्यान, धारणा, तपश्चर्या, साधना करण्यासाठीच आहे. तेथील वातावरणात दिव्य लहरी आणि दिव्य स्पंदने भरलेली आहे. कर्दळीवन हे संपूर्ण जगातील फार मोठ्या आध्यात्मिक शक्ती केंद्रांपैकी एक अद्वितीय केंद्र आहे. अशी ही स्वामींची तपोभूमी कर्दळीवन लाखो भाविकांसाठी खुली होईल का? चला एक पाऊल आपणही उचलू, स्वामींच्या दर्शनासाठी कर्दळीवन खुले करूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.